नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मी हेमंत कुमार केळकर. मित्रांनो, ग्रंथ प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांना विविध पुस्तकांची माहिती होऊन सुंदर पुस्तक वाचनातून ज्ञानात भर पडू शकते. एक वैचारिक चळवळ त्यामुळे निर्माण होते, असे प्रतिपादन पंचायत समिती करमाळाचे गट शिक्षण अधिकारी श्री संजय नलावडे यांनी व्यक्त केले. ते शिक्षण विभाग पंचायत समिती करमाळा आयोजित तालुका स्तरीय ग्रंथ प्रदर्शन उद्घाटन कार्यक्रमात बोलत. ग्रंथ प्रदर्शन हे विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या पुस्तकांच्या माहितीचा खजिना असून यामुळे विद्यार्थ्यांच्या वाचनात भर पडणार आहे. त्याचबरोबर त्यांचे ज्ञान समृद्ध होणार आहे. आत्ताच्या मोबाईलच्या जगामध्ये पुस्तक वाचन जवळजवळ लोकांनी सोडलेले आहे, पण मोबाईलच्या जगापेक्षा पुस्तकातून ज्ञान जास्त मिळते, असेही मत मान्यवरांनी व्यक्त केले. करमाळा तालुका स्तरीय ग्रंथ प्रदर्शन हे कर्मवीर अण्णासाहेब जगताप विद्यालय, करमाळा येथे दिनांक 6 सप्टेंबर रोजी आयोजित केले होते. सदर कार्यक्रमात सुरुवातीस विद्यार्थ्यांसोबतच ग्रंथदिंडी काढण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साहित्यिका प्राध्यापक अंजली श्रीवास्तव या उपस्थित होत्या. सदर ग्रंथ प्रदर्शनात करमाळा तालुक्यातील नवोदित कवी व लेखक यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले. या ग्रंथ प्रदर्शनासाठी करमाळा शहरातील सर्व शाळांमधील शिक्षक व विद्यार्थी व तालुक्यातील सर्व माध्यमिक शाळेतील मुख्याध्यापक सहभागी झाले होते. या कार्यक्रमात गट शिक्षण अधिकारी श्री जयवंत नलावडे, विस्तार अधिकारी श्री नितीन कदम व मिनीनाथ टकले, अण्णासाहेब जगताप विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सुनील जाधव, उपमुख्याध्यापक श्री दत्तात्रय भस्मे, नवोदित कवी दीपक लांडगे व श्री श्याम माने, तसेच लेखक अजित कणसे, श्री संतोष पोद्दार, विषय साधन व्यक्ती श्री कैलास जाधव, श्री प्रवीण बांगर, तालुका समन्वय श्री अशोक माने हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री रेवनाथ अदलिंग यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री मिनीनाथ टकले यांनी केले. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
दाखवलं अशा सावित्रीबाई फुलेस विनम्र अभिवादन आणि ज्यांनी शिक्षणाची कवाडं खुली करून आम्हाला आमचा आभाळ उंचावण्याची संधी दिली अशा शाहू फुले आंबेडकरांना देखील विनम्र अभिवादन. सह्याद्रीच्या कड्याला साक्षी ठेवून ज्यांनी शिवबा घडवला अशा मा जिजाऊस आणि छत्रपती शिवराय देखील विनम्र अभिवादन. अब्दुल कलामांचा वारसा जपणारी आम्ही तरुण मंडळी आज आपण अण्णासाहेब जगताप विद्यालयामध्ये जे प्रदर्शन पंचायत समितीने भरवलं आहे, तालुकास्तरीय जे प्रदर्शन आहे, त्या प्रदर्शनामध्ये मला अध्यक्षीय भाषणासाठी मला उभा केलं आहे. त्याबद्दल मी या सर्वांचं, संयोजकाचं मी मनपूर्वक आभार मानते. आणि एक वाक्य इथं मला आठवतं, की ग्रंथ सुरक्षित ठेवू नसतात कपाटात, कारण विचाराचे मुर्दे पडले जातात. कारण फक्त हे ग्रंथ काचेच्या कपाटात ठेवण्यापुरते मर्यादित नसावे, कारण त्या पुस्तकांना वाळवी लागते आणि विचाराचे मुर्दे पडले जातात. आज समाजामध्ये इतकी घातक प्रवृत्ती वकळली आहे की ती याचमुळे की साहित्यिक साहित्य लिहितो आहे, समाज प्रबोधनासाठी तो तळमळ करतो आहे, आपल्या लेखणीतून तो व्यक्त होतो आहे, समाजापर्यंत तो पोहोचवतो आहे, परंतु तिथं वाचक वर्ग नाहीये. कारण तो वाचक वर्ग आता संपला आहे. तो एका इडियट बॉक्समुळं, त्या मोबाईलमुळं तो आता वाचक वर्ग संपला आहे. त्यामुळं हा जो उपक्रम जो राबवला आहे त्या उपक्रमाचं मी मनपूर्वक अगदी मनापासून स्वागत करते. ही खरी काळाची गरज आहे. आमचे संतोष सर झाले, आमचे सुनील जाधव सर झाले, नलवडे साहेब झाले, माने सर झाले, कलसे सर झाले, लांडगे सर झाले, असे मोठमोठे साहित्यिक, मोठमोठे शिक्षक जर आमच्या पाठीशी, आमच्या विद्यार्थ्यांच्या समोर असे उभे असतील आणि असं उपक्रम जर राबवत असतील तर निश्चितच हातातली शस्त्र खाली गळतील, हा मी तर तुम्हाला एक विश्वास देते.
फुले यांचं एक सुभाषित आहे पहा, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. जर आपल्याजवळ ज्ञान नसेल तर आपण जीवनात यशस्वी होऊ शकत नाही आणि ज्ञान जर मिळवायचं असेल तर आपल्याला ग्रंथ वाचणं सर्वात महत्त्वाचं आहे. आणि त्या दृष्टीने महावाचन उत्सव अभियानाअंतर्गत पंचायत समिती शिक्षण विभाग करमाळा, जिल्हा परिषद सोलापूर प्राथमिक शिक्षण विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आपण ग्रंथ प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. त्या ग्रंथ प्रदर्शनासाठी या प्रशालेने आपल्याला हे जे काही सभागृह उपलब्ध करून दिलेलं आहे त्याबद्दल मी या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री जाधव सर यांचे आभार मानतो. त्याचबरोबर या आपल्या कार्यक्रमाला लेखिका श्रीवास्तव मॅडम या ठिकाणी आवर्जून वेळात वेळ काढून उपस्थित राहिल्या त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो. त्याचबरोबर आपल्या पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी नलवडे साहेब, त्याचबरोबर विस्ताराधिकारी कदम साहेब, त्याचबरोबर आपल्या BRCचे विषयतज्ञ आदलिंग सर, माने सर, त्याचबरोबर आपल्या सर्व उपक्रमात हिरिरीने भाग घेणारे पोद्दार सर, त्याचबरोबर सर्व नवोदित लेखक कनसे सर, माने सर, या सर्वजण, त्याचबरोबर तुम्ही विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी शिक्षण विभाग पंचायत समितीच्या वतीने तुम्हा सर्वांचे आभार मानतो आणि अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रम संपला असे जाहीर.
महावाचन चळवळ या उपक्रमाअंतर्गत आजच्या ग्रंथ प्रदर्शन कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्रीवास्तव मॅडम, या प्रशालेचे मुख्याध्यापक जाधव सर, आमच्या सहकारी कदम सर, टकले सर, आमचे समन्वयक माने सर, आदलिंग सर, सर्व लेखक आणि विद्यार्थी मित्रांनो, आज मागील 8 दिवसापासून महावाचन उत्सव हा प्रकल्प किंवा उपक्रम आपल्या संपूर्ण राज्यामध्ये सुरू आहे आणि त्या अंतर्गत ग्रंथ प्रदर्शन आपण आज या ठिकाणी साजरी करत आहोत. आपण सुरुवातीला Granthdindi काढली, तेच प्रदर्शनही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण निर्माण केलेलं आहे. या प्रदर्शनाचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि वाचन संस्कृती जपण्यासाठी हे प्रदर्शन आपल्याला नक्कीच उपयुक्त ठरेल असा मला विश्वास वाटतो. यामध्ये सहकार्य करणारे प्रशालेचे मुख्याध्यापक, सर्व आमचे BRCचे स्टाफ या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो आणि असेच आपल्या उपक्रमाला सर्वांनी प्रतिसाद देऊन खरेदी पण पुस्तकांची सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या आपल्या आवश्यकतेप्रमाणे करावी, शिक्षकांनी विद्यार्थ्यांनी असं आवाहन करतो आणि माझं 2 शब्द संपवतो.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर यांचं मी शब्द सुमनाने स्वागत करतो. तसेच सर्व व्यासपीठावरील मान्यवरांचं आपण पुष्पगुच्छ देऊन स्वागत करूया. सुरुवातीला आपल्या तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी
शिक्षण विभागाचा उपक्रम आहे, त्यांना अध्यक्ष करून तुमचं या पाहिजे.
ठीक. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष आदरणीय श्रीवास्तव मॅडम यांचं सन्मान हा अर्चना पवार ही विद्यार्थिनी करेल.